नमस्कार. सुप्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्री निशीगंधा वाड यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर येत आहे. या बातमीमुळे निशिगंधा वाड यांच्या चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर माहिती. कलर्स टीव्हीवरील सुमन इंदोरी या हिंदी मालिकेच्या सेटवर अभिनेत्री निशीगंधा वाड यांचा अपघात झाला आहे. यामुळे मालिकेतील इतर कलाकारांसह क्रूला देखील मोठा धक्का बसला आहे. मालिकेतील एका सीनच्या चित्रीकरणादरम्यान निशिगंधा वाड घसरून पडल्या, त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. तातडीने निशिगंधा वाड यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. निशिगंधा वाड यांची प्रकृती सध्या तरी स्थिर नाही. डॉक्टरांनी त्यांना काही दिवसांसाठी आराम करण्याचा सल्ला दिला आहे. तसंच या घटनेनंतर सुमन इंदोरी मालिकेच्या प्रोडक्शन टीमने सुरक्षेच्या कारणास्तव आणि खबरदारीचा उपाय म्हणून चित्रीकरण तात्पुरतं थांबवलं आहे. त्या लवकरात लवकर बरे होण्यासाठी त्यांचे चाहते व मित्रमंडळी प्रार्थना करत आहेत.